नमस्कार, Someshwar Reporter मध्ये आपलं स्वागत आहे. पुरंदर तालुक्यातील एक मोठी बाजारपेठ असलेल्या निरेमध्ये आता कांदा मार्केट, नवीन कांदा मार्केट चालू झालेले आहे. डायरेक्टरांच्या आणि चेअरमनच्या यांच्या अथक प्रयत्नाने, अ, पुरंदर तालुक्याचे आमदार, बारामतीचे खासदार यांच्या प्रयत्नाने या नवीन डायरेक्टर बॉडीने आता अ, कांदा मार्केट चालू केलेलं आहे. आता जवळजवळ आज शनिवार निलाव पद्धतीने चालू झाले. या कांदा मार्केटमध्ये अडीच ते तीन हजार पिशव्यांची आवक झालेली आहे. एक जुनं पाहायचं म्हणलं तर या निरा मार्केट कमिटी ही मोठी नावाजलेली मार्केट कमिटी होती, परंतु वीस बावीस वर्षापूर्वी एक मोठी गुळाची बाजारपेठ आणि कांद्याची बाजारपेठ असलेली ही निरा मार्केट कमिटी थोड कारभारामुळे या हे मार्केट बंद पडलं होतं. पण नवीन युवक डायरेक्टर जे आले त्यांच्या प्रयत्नाने, आमदारांच्या सहकार्याने, खासदारांच्या सहकार्याने हे मार्केट यार्डमध्ये नवीन आता चालू झालेलं आहे. कांदा मार्केट नवीन चालू झालं त्याबद्दल काय सांगताल ना? आपलं नाव काय?
राघू वाघू वाघापुरे.
कुठलं गाव?
अ, कर्नरवाडी.
काय सांगताल निरेमध्ये मा- कांदा मार्केटचा?
अहो, आम्ही इथून मागं कांदा मार्केटला हुबळी, दिल्ली, त्या काय बेळगाव ह्याला नेलं बिगर पैशाचं, परत आलो. आता इथं वीस वर्षाच्या मागं मार्केट बंद होतं, आता चालू झालं, चांगलं झालं. उलट शेतकऱ्याचा फायदा करावा लोकांनी आणि चांगलं आम्हाला मार्केट द्यावं, एवढीच आमची विनंती.
आपलं
बबन लिंबा.
काय फायदा झाला निरा मार्केट कमिटीमध्ये कांदा मार्केट चालू झालेला आहे, आपल्याला काय वाटतंय?
फायदा आपला झाला की इथं जवळ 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 असल्यामुळं आपल्याला भाडं वाचते, या दर चांगला भेटतोय थोडासा, असं झालं.
सुरेश गणपत दानवले.
आपण जो कांदा आणला आता मार्केटला त्याबद्दल मार्केट कमिटीविषयी काय आपल्याला बोलायचं आहे का?
मार्केट कमिटीबद्दल असं बोलायचं आहे की शेत शेतकरी भरपूर इथं प्रतिसाद देणार, शेतकऱ्यांना सगळ्या सोयी उपलब्ध करून द्याव्यात आणि मार्केट बी आता जसं मागच्या शनिवारी दिलं तसंच चांगल्या पद्धतीने द्यावं. लोक भरपूर.
बरं, वीस बावीस वर्षापूर्वी बंद पडलेले मार्केट, कांदा मार्केट आता पुन्हा चालू होतंय, त्याविषयी काय सांगताल?
आता इथं काय झाले, जागाच राहिले नाही. जागा पाहिजे, जागा शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिली पाहिजे. सगळे सोय. आता इथं हमाला वाचून अडचण येते, गाड्या वगैरे राहतात, गाड्यावाली ओरडतात.
तर बारामती तालुक्यामध्ये तीव्र दुष्काळाची छाया आहे. या दुष्काळामध्ये सुद्धा शेतकऱ्यांनी अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने काम करून पाण्याची बचत, लाईट, अगदी निसर्गाशी हवामानाचा लहरीपणा सहन करून चांगल्या पद्धतीचा कांदा उत्पादन केलेला आहे. निरे निरेमध्ये जवळच आपल्याला मार्केट उपलब्ध झालं आहे, ती एक समाधानाची बाब आहे. परंतु तरी समाधानकारक शेतकऱ्यांनी जो माल पिकवला आहे त्याला समाधानकारक दर मिळतोय असं काय नाही. जे आपण कांद्याची एक्सपोर्ट केलेली आहे त्याच्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याला किलो मागे किमान दहा रुपयाचा फटका बसलेला आहे. अगदी एक एकर एखाद्याचा जर कांदा असेल तर त्याला किमान पन्नास हजार रुपया रुपयाचा फटका या ठिकाणी बसलेला आहे. तर हे सरकारने ताबडतोब निर्यात बंदी मागे घ्यावी, कारण जगाच्या मार्केटमध्ये कांद्याला, आपल्या भारतीय कांद्याला चांगली मागणी आहे. आज आपले पाकिस्तान असेल, चायना असेल, हे आपलं मार्केट जगात
म्हणजे आपली सरकारकडे मागणी आहे की कांद्याची निर्यात बंदी मागे घ्यावी.
ताबडतोब निर्यात बंदी मागे घेतली पाहिजे.
हजार, अकरा म्हणा,
हजार, अकरा, अकराशे, अकरा, अकरा ना, एक हजार अकरा ना, एक हजार अकरा, वीस, एकवीस, तीस,
कर पस्तीस, कर पंचेचाळीस, कर पंचावन्न, कर पासष्ट, कर पंच्याहत्तर, पंच्याऐंशी, कर पंच्याण्णव,
पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अ- अकराशे अकराशे दहा, दहा, अकरा, वीस, नाही तसं काय नाही बोलायचं.
कर डीपी, कर अकरा,
अकराशे वीस, वीस, एकवीस, तीस, छत्तीस, चाळीस, एक पंचावन्न, एकावन्न, अकराशे एकावन्न, साठ, सत्तर, ऐंशी, एक नव्वद, एक्क्याण्णव, पंच्याण्णव, बाराशे, बाराशे रुपये,
कर साठ, कर एकाहत्तर, कर एक्क्याण्णव, वजाव बारा, बाराशे एक, कर बेटी.
बाराशे अकरा, बाराशे अकरा रुपये बिटी. अकराशे नऊशे, दहा, वीस, तीस, चाळीस, हजार, दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, साठ, अकराशे, अकराशे दहा, वीस, तीस, चाळीस, पन्नास, एकावन्न, ना ना अकराशे एकावन्न, अकराशे एकावन्न करणार की ए, संजू, अकराशे एकावन्न रुपये.
कृषी उत्पन्न बाजार समिती निराणी निरा, तालुका पुरंदर
यांनी या ठिकाणी कांदा निलाव पद्धतीने सुरू करण्याचे बाजार सुरू केला आणि गेल्या शनिवारी जी आवक झाली होती ती जवळजवळ चौदाशे पंधराशे आवक होती. आज जवळजवळ तीन हजारच्या पुढे या ठिकाणी पिशवीची आवक या ठिकाणी झालेली आहे आणि बाजाराचा निलाव आत्ताच सुरू झालेला आहे. अजूनसुद्धा या ठिकाणी गाड्या खाली होत आहेत आणि जवळजवळ साधारण तेरा चौदा पंधरा रुपयापर्यंत त्या ठिकाणी बाजार निलाव आत्ता सुरू होत आहे. अजून बराचसा निलाव व्हायचा बाकी आहे आणि मला या ठिकाणी आनंदाची बातमी या पुरंदर तालुक्यासाठी, या निरा गावासाठी आहे की या ठिकाणी बाजार सुरू करून येथील शेतकऱ्यांना त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचा बाजारभाव मिळण्याची बाजारपेठ उपलब्ध या कृषी उत्पन्न बाजार समितीने करून दिलेली आहे.